चालू.
ब्रह्मांडपदी श्री सप्तशक्ती महाग्रंथ, श्री हिंदू धर्मग्रंथ यातील उपप्रमुख पहिले पंचमहाभूत श्री सोने यांचा आज आपण बघणार आहे. उपप्रमुख पहिले पंचमहाभूत सोने. श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानव रूप वातावरणामध्ये उभे राहिलेले असताना त्यांच्या डाव्या डोळ्यामधून एक ज्योत प्रकट झाली व त्या ज्योतीने श्री उपप्रमुख पहिले पंचमहाभूत सोने या नावाने रूप धारण केले. म्हणजे दिव्यत्व शक्ती स्त्री मानव रूप हे जे वातावरणात उभे राहिलेले होते तेव्हा त्यांच्या डाव्या डोळ्यामधून एक ज्योत प्रकट झाली आणि त्या ज्योतीने उपप्रमुख पहिले पंचमहाभूत सोने या नावाने रूप धारण केलं. त्यांचं नाव सोने. श्री उपप्रमुख पहिले पंचमहाभूत सोने यांचे कमरेपासून शरीराचा वरचा भाग, वरचा संपूर्ण भाग हा स्त्री मानव शरीर आहे. स्त्रीचं शरीर संपूर्ण आहे व कमरेपासून खालचा शरीराचा संपूर्ण भाग सिंह मादी प्राणी शरीर आहे. कमरेपासून वरती संपूर्ण स्त्री आहे, कमरेपासून खाली सिंह मादी प्राणी हे शरीर आहे. त्यांचा चेहरा गोल आहे. त्यांना आपल्यासारखे दोन डोळे व दोन्ही डोळ्यांच्या मध्यभागी कपाळावर तिसरा डोळा आहे. त्यांच्या दोन्ही डोळ्यावर आपल्यासारख्या पापण्या आहेत. त्यांच्या दोन्ही डोळ्यावर भुवया नाहीत, फक्त पापण्या आहेत, भुवया नाहीत. त्यांना आपल्यासारखे नाक, ओठ, तोंड, दात व जीभ आहे. आपल्यासारखंच नाक, ओठ, तोंड, दात, जीभ हे सगळं आहे. त्यांना आपल्यासारखे दोन कान आहेत. आपल्याला कसे कान आहेत तसे दोन कान आहेत. त्यांना आपल्यासारखे कपाळ आहे. त्यांच्या डोक्यावर केसांच्या मोठ्या जटा झालेल्या आहेत. त्यांच्या डोक्याच्या वर बैलाच्या शिंगासारखे उभे दोन मोठे शिंग आहेत. म्हणजे त्यांच्या डोक्याच्या वर बैलाच्या शिंगासारखे उभे दोन मोठे शिंग आहेत. श्री उपप्रमुख पहिले पंचमहाभूत सोने यांच्या खांद्यावर आपल्यासारखे मान आहे, आपल्यासारखेच मान आहे. त्यांच्या छातीवर स्त्रीचे दोन भाव आहेत. त्यांना एक बेंबी आहे.
त्यांना आपल्यासारखे दोन हात आहेत. आपले कसे दोन हात तसे दोन आहेत. व दोन्ही हाताच्या तळव्यांना आपल्यासारखे पाच पाच बोटे आहेत. पाच पाच बोटे आहेत. दोन्ही हातांच्या बोटांचे नखे आपल्यासारखे लहान आहेत. म्हणजे त्यांना तलवारीसारखे नखं नाहीत, आपल्यासारखेच लहान आहेत. हां. श्री उपप्रमुख पहिले पंचमहाभूत सोने यांचे कमरेपासून संपूर्ण खालचा शरीराचा भाग सिंह आदी प्राणी यांचे शरीर आहे. कमरेपासून खाली संपूर्ण सिंह आदी आहे. हां. त्यांच्या पाठीवर गरुड पक्षासारखे हां दोन मोठे पंख आहेत. गरुड पक्षाला कसे पंख असतात तसे दोन पंख आहेत. त्यांना मारुतीच्या शेपटीसारखी मोठी शेपटी नसून त्यांचीच लहान शेपटी आहे. म्हणजे मारुतीसारखी शेपटी नाही, आपली छोटी शेपटी आहे त्यांची. त्यांच्या उजव्या हातामध्ये स्वयंभू त्रिशूळ व डाव्या हातामध्ये स्वयंभू सुदर्शन चक्र ही शस्त्र आहे. म्हणजे त्यांचं कमरेपासून वरती जे स्त्री शरीर आहे, उजव्या हातामध्ये त्रिशूळ आणि डाव्या हातामध्ये सुदर्शन चक्र हे स्वयंभू शस्त्र आहे. स्त्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप हां यांच्यासमोर श्री उपप्रमुख पहिले पंचमहाभूत सोने हे थांबलेले असताना श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांनी त्यांना आपलं कार्य समजावून सांगितलं. म्हणजे दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप आहेत, त्यांच्यासमोर हे थांबलेले असताना काय बाबा कार्य करायचं तुम्ही, ते त्यांना समजावून सांगितलं. ब्रह्मांडामधील हां जे 15 सूर्य आहेत हां त्या प्रत्येक सूर्याच्या आतमध्ये, सूर्याच्या आत पोटामध्ये हां श्री उपप्रमुख पहिले पंचमहाभूत सोने हे ज्योतीच्या रूपाने वास्तव्य करून आहेत. म्हणजे ब्रह्मांडात जेवढे 15 सूर्य आहेत प्रत्येक सूर्याच्या पोटाच्या आत ज्योतीच्या रूपाने ते आतमध्ये थांबून आहेत. त्यांनी प्रत्येक सूर्यास हां वातावरणामध्ये आदांतरी एकाच जागी घट्ट पकडून ठेवलेला आहे. म्हणजे सूर्य एकाच जागी घट्ट आहे, फक्त स्वतःभोवती फिरतोय. तर त्याला यांनी काय केलं आहे, एकाच जागेवर घट्ट पकडून ठेवलं आहे.
सोनं.
सोनं हे पंचमहाभूत आहे, त्यांनी त्यांना एकाच जागी सूर्याला घट्ट पकडून ठेवलं आहे. ते सूर्यास आपली जागा थोडी देखील सोडू देत नाही, सूर्याला हलून देत नाही, जागेवर सोडून देत नाही. तसेच प्रत्येक सूर्याच्या पोटामध्ये प्रचंड उष्णता अग्नी निर्माण करीत आहे. सूर्याच्या पोटाच्या आत प्रचंड उष्णता निर्माण करतात, अग्नी निर्माण करतात. हा व सूर्यास एकाच जागी, सूर्यास एकाच जागी घट्ट पकडून स्वतःभोवती प्रचंड वेगाने गोल फिरवत आहे. सूर्याला एकाच जागेवर घट्ट पकडून ठेवलं आहे आणि स्वतःभोवती प्रचंड वेगाने गोल फिरायला लावलं आहे. व प्रत्येक सूर्यामधून सूर्याची प्रकाश किरणे, सूर्याच्या आतून जी किरणे बाहेर पडत आहेत, प्रत्येक सूर्याच्या आतमधून सूर्याची प्रखर प्रकाश किरणं सूर्याच्या बाहेर फेकतात, ते बाहेर फेकतात. ते म्हणजे सोनं पंच महाभूत आहे ना, सूर्याच्या आतून त्यांची प्रकाश किरणं बाहेर फेकतात. ती सूर्याची.